सकाळपासनं ना माझं इतकं डोकं दुखतंय, पटकन एखादी पेनकिलर घेऊन मी हा व्हिडिओ उरकून टाकते, कारण अहो पन्नास कामं आणखीन लाईंडअप आहेत. तुम्ही पण असंच करता का हो? डोकं दुखलं पेनकिलर घ्या, ॲसिडिटी झाली अँटॅसिड घ्या. ऑब्व्हियसली इथे कोणाला वेळ विचार करत बसायला की आता ॲसिडिटीसाठी काय करू. पण मग माझ्याकडे तुमच्यासाठी एक प्रश्न आहे. समजा तुमच्या घरी किंवा कामाच्या ठिकाणी फायर अलार्म झाला तर तुम्ही असं म्हणता का हो की अरे हा अलार्म बंद करा रे आणि कटकट होतीये? का तुम्ही पटकन आग कुठे लागली आहे हे बघता आणि ती विझवता आणि तुम्हाला हायसं वाटतं की thank God हा अलार्म होता, नाही तर आग लागलेली कळलंही नसतं. मग आपला हाच ॲटिट्यूड आपल्या शरीरातल्या सिम्पटम्सबद्दल का नाही आहे? अहो, जेव्हा एखाद्या गोष्टीची तुम्ही एक्सेसिव्ह जबाबदारी घेता तेव्हा या जबाबदारीच्या ओझ्याने तुमचे खांदे आणि मान दुखायला लागते. जेव्हा रागात तुमच्या तळपायाची आग मस्तकाला जाते तेव्हा तसंच तुमचं बीपीही शूटअप होतं. जेव्हा तुम्हाला खूप एकटं वाटतं, आपल्याला कुणाचाच पाठिंबा नाही आहे असं वाटतं, तेव्हा तुमची पाठ दुखायला लागते. हे सगळे तुमच्या शरीराने तुम्हाला दिलेले मेसेजेस आहेत की तुमचा ॲटिट्यूड काय आहे, तुमचा आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन काय आहे. आता या पाठीच्या दुखण्याकरता तुम्ही नुसतं फिजिओथेरपी आणि कॅल्शियम सप्लिमेंट्स घेतलीत तर शरीराच्या मेसेजकडे तुम्ही कम्प्लिटली दुर्लक्ष केलं. आता जेव्हा तुम्ही एखाद्याकडे दुर्लक्ष करता तेव्हा तो माणूस तुमचं लक्ष वेधण्यासाठी जास्त प्रयत्न करतो. झोपलेल्याला नाही का आपण जास्त गदागदा हलवून उठवतो, तसंच शरीर मग हे मेसेजेस आणखीन इंटेन्स करणार आहे. म्हणजे तुमची पाठदुखी कमी नाही होणार आहे तर ती आणखीन इंटेन्स होणार आहे. अहो, आपलं शरीर हे काही फक्त शरीर नाही आहे तर शरीर आणि मन यांचा कॉन्फ्लुअन्स आहे. आणि म्हणूनच शारीरिक आजार हे नुसते शारीरिक कधीच नसतात, त्यात एक मोठा कॉम्पोनंट आपल्या ॲटिट्यूडचा आणि इमोशन्सचा असतो. त्यामुळे कुठलाही आजार बरा करताना तुम्ही फक्त सिम्पटमवरती बेस्ड औषधं घेतलीत तर तो आजार पूर्ण कधीच बरा होणार नाही. आणि तुमचं शरीर हा तुमचा खूप लॉयल मित्र आहे, त्यामुळे तुमच्या मानसिक गोष्टींना बरं केल्याशिवाय ते तुम्हाला शांतही बसू देणार नाही आहे. त्यामुळे तुम्हाला गंमत वाटेल ऐकायला कदाचित, पण लोकं अगदी गुडघेदुखी किंवा पोटदुखीसाठी जरी माझ्याकडे आले तरी मी त्यांना कमीत कमी एक दोन काउन्सेलिंग सेशनसाठी बोलावतेच. हो हो, मी गुडघेदुखीवरती पण काउन्सेलिंग करते, कारण गुडघेदुखीमध्ये आपण आयुष्यात कुठेतरी अडकलोय किंवा स्टक झालोय असा ॲटिट्यूड असतो आणि तो ॲटिट्यूड जोपर्यंत आपण बदलत नाही, सोडवत नाही, तोपर्यंत गुडघेदुखी बंद होणार नाही आहे. त्यामुळे कुठलाही आजार बरा करताना आपलं शरीर आपल्याला काय सांगायचा प्रयत्न करतंय हे ऐका आणि त्या आजाराला होलिस्टिक सोल्युशन काय आहे याचा विचार करा.